हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आम्ही आज इथं आलो होतो शॉपिंगसाठी आणि आमच्या गावापासून थोडं दुसऱ्या गावामध्ये हा बाजार आहे, खूप मोठा बाजार आहे. तर मला इथं फौजी घेऊन आले होते आणि इथं घरातल्या सगळ्या गोष्टी मिळतात. तर म्हटलं चला एकाच ठिकाणी आपल्याला सगळ्या गोष्टी मिळत आहेत तर आपण तिथंच जाऊन शॉपिंग करूया. आणि इथं माझं चाललं होतं आता पर्स वगैरे बघायचं. तर मला फौजी म्हणत होते तुझ्याकडे एवढा छान छान पर्स आहेत तरी पण अजून पर्स वगैरे पाहिजे. तर मी म्हटलं चला फक्त बघून घेते, असं आवडली तर घेईन नाही तर काय मग नाही घ्यायची. तसंच मी बघत होते कसे आहे पर्स वगैरे, कारण मला फौजीने आत्ताच ॲनिव्हर्सरीला खूप छान अशी ग पर्स गिफ्ट केली होती. तर फौजी म्हटले ती खूप छान आहे पर्स तुझ्याकडं, असे मला सांगत होते. मी म्हटलं हां हां खूप छान आहे ती पर्स माझी. त्याच्यानंतर मी इथं बाकीचं शॉपिंग करत आहे बघा आता. आणि घरात लागणाऱ्या सगळ्या गोष्टी इथं मिळत होत्या. आणि मी तर अर्णव कुणालसाठी डेली वेअरसाठी थोडं चप्पल वगैरे बघत होती. म्हटलं छान भेटलं तर आपण इथूनच घेऊन जाऊया. आणि आता जम्मूला तर असे डेली वेअरचे चप्पल साधे मिळत नाहीत, कारण तिथं थंडी असल्यामुळे आता शूज वगैरे जास्त असतात. तर मी म्हटलं आवडले तर घेऊन जाईन आपण. तर आता इथं माझं चाललं होतं. त्याच्यानंतर मी घरात जो लागणारा किनारा किराणा वगैरे आहे तो सगळा इथं घेत होती. तर बघा हे किराणाचं सेक्शन होतं. इथं सगळ्या अशा गोष्टी आहेत ज्या घरामध्ये आपल्याला लागतात, शाबू, पोहे, सगळ्या गोष्टी, चायपत्ती वगैरे. आणि मला जम्मूला पण न्यायचं होतं ना थोडंफार, तर मी म्हटलं <clears throat> चला इथूनच आपण घेऊन जाऊया. तर बघा हे शाबू वगैरे म्हणजे सगळे इथं पॅकिंग असे करून ठेवले होते, त्यामुळं आपल्याला जास्त शोधण्याची गरज नव्हती. पॅकिंगवरूनच कळत होतं की कोणत्या ह्याच्यात काय काय आहे आणि लगेच आपण पटदिशीन असं आपल्या बास्केटमध्ये ठेवू शकतो. आणि मसाले वगैरे पण पूर्ण इथं होते आणि पापड वगैरे अशा सगळ्या गोष्टी होत्या. तरी आपल्याला शोधण्यासाठी म्हणजे जास्त इझी होतं, जास्त अवघड नव्हतं की काय आपण कुठलं घ्यायचं आहे लक्षात येते नाही असं काय नाही. गोष्टी कशा समोर दिसल्या की आपल्याला पटपट घ्यायला सुचतात. तर आता मी पापड वगैरे पण थोडेफार घेत होतो आणि सॉसेस वगैरे पण सगळे इथं मिळत होतं. आणि मला इमलीचा सॉस खूप आवडतो, तर म्हटलं चला इथं आहे तर घेऊन जाऊया आपण. तर बघा माझं आजचं शॉपिंग काय काय आहे. चला मग ब्लॉग करा कंटिन्यू.
आणि त्याच्यानंतर आता इथं माझी शॉपिंग चाललीच होती बघा. आणि मी इथं लोणचं ठेवण्यासाठी काचेची भरणी अशी बघत होती, चिनी मातीची वगैरे मिळाली तर म्हटलं चला बघूया मिळत्या का. पण फौजी म्हटलं आता आपण हे घेऊन कसं जायचं जम्मूला आणि फुटून वगैरे जाईल तर राहून दे, आपण परत बघूया, जम्मूमध्ये मिळाली तर घेऊया. तर म्हटलं ठीक आहे चला मग. आणि त्याच्यानंतर हे बघा भांड्याचं वगैरे आहे इथं आणि प्लास्टिकच्या भरण्या वगैरे असं सगळं काही इथं आहे. आणि मी थोडं टिफिन वगैरे बघत होतो, आवडलं तर म्हटलं घेऊया. बघा इथं छान छान टिफिन वगैरे होते सगळे. आणि इथं भांडी वगैरे खूप सगळी होती, खूप छान छान प्रकारची भांडी होती. आम्हाला कॉफी मेकर वगैरे घ्यायचं होतं, जर कॉफी वगैरे फेटण्यासाठी, तर आम्ही थोड्या वेळात ते पण बघेल. आणि ही भरणी वगैरे छोटीशी घेतली आहे मी, म्हटलं चला थोडं थोडंसं लोणचं आपण ह्याच्यामध्ये घेऊन तोपर्यंत यूज करूया आणि जेव्हा काचेची वगैरे मिळेल तेव्हा काचेची वापरूया. आणि फौजींना भांडी वगैरे जास्त म्हणजे आवडत नाहीत. फौजी म्हणतात कधी पण भांडी वगैरे घ्यायला लागलं की कशाला एवढी भांडी वगैरे घेतात, कारण सासूबाईंच्याकडे पण खूप सगळी भांडी आहेत आणि माझ्याकडे पण जम्मूमध्ये खूप अशी भांडी आहेत. तर फौजी म्हणतात की तुम्हा दोघींना फक्त भांड्याचंच वेड आहे, कुठे जाशीला तिथं भांडीच घेता. आणि माणसांना तर असं भांडी वगैरे जास्त आवडत नाही, पण आपल्या स्त्रियांचं कसं असतं, काहीतरी ज्या छान वाटली गोष्ट की आपण लगेच घेतो, पण माणसांना एवढं भांड्यामध्ये इंटरेस्ट नसतो आणि फौजींना तर बिलकुल भांड्यामध्ये इंटरेस्ट नाही. ते भांडी वगैरे घेताना काय कायम नको नकोच म्हणतात, भांडी वगैरे काय घेऊ नका. आणि माझे सासरे पण सासूबाईंना असेच करतात, भांडी वगैरे घेऊन देत नाहीत. आणि बघा मी आता फौजींना इथं दाखवत होतो, बघा किती छान आहे, मुलांना फ्रूट वगैरे देण्यासाठी छान आहे. तर फौजींचे काय जसे पाहिजे असे रिॲक्शन येत नव्हते, त्यामुळे म्हटलं चला राहून दे, फौजींना नाही आता आवडत तर राहून दे, आपण घ्यायचं. आणि आता इथं मी तरी पण भांडी वगैरे बघतच होती, कारण बायकांना असंच असतं, कितीही नको म्हटलं तरी पण भांडी घ्यायला खूप छान वाटतं. तसंच माझं पण होतं, मी पण बघतच होती काही भांडी वगैरे आवडतात का. आणि तर मी कुणालसाठी ही प्लेट बघत होती, फी असं पानासारखी प्लेट होती, तर म्हटलं बघूया कशी आहे, पण ती अशी फायबरची होती. म्हटलं कुणाला थोडंसं कुठं आपटलं वगैरे तर ती लगेच फुटून जाईल, तर म्हटलं घ्यायला नको, परत आणि ठेवून दिली. आणि अजून माझं इथं चाललंच होतं बघायचं, तर माझी शॉपिंग सुरू आहे. तर बघ चला आता इथं मी बिलिंगसाठी काउंटरला आणलं आहे. आणि त्याच्यानंतर इथं फौजींचा आता शॉपिंगचा नंबर होता. फौजी अर्णवसाठी क्यूब्स वगैरे घेत होते, कारण अर्णवला क्यूब्स खेळायची खूप खूप आवड आहे. आणि आमच्या गावी म्हणजे घरी एक होता, पण तो खराब होऊन गेला होता. तर आता इथं आल्यानंतर फौजींना दिसलं, फौजी म्हटले चला आता आपण बघूया, आवडला तर नक्की घेऊया. आणि आता इथं आमचं बिलिंग करायचं चालू होतं.
त्याच्यानंतर आता बिलिंग वगैरे झाल्यानंतर आम्ही घरी जाऊ. आणि आम्ही इथं हे दुकान म्हणजे मार्केटचे ओनर वगैरे आहेत त्यांच्याशी बोलूनच व्हिडिओ बनवला होता आणि त्यांना पण खूप छान वाटलं. आम्ही तेव्हा त्यांची परमिशन मागितली होती तर त्यांनी एकदम असं अप्रुबाईनं किंवा आपुलकीनं म्हटलं आम्हाला की खूप छान आहे, तुम्ही घेऊ शकता व्हिडिओ. तर आम्हाला पण खूप छान वाटलं, त्यांनी आम्हाला एवढा छान सपोर्ट केला. तर आम्ही त्यांना thank you म्हणत आहे की त्यांनी आम्हाला व्हिडिओ वगैरे बनवून दिला. नाहीतर कधी कधी कुणाला आवडत नाही तर आपण एकदा विचारूनच व्हिडिओ बनवला तर म्हणजे चांगला आहे. तर त्यांनी पण आम्हाला खूप छान असा सपोर्ट केला, छान वाटलं आम्हाला. तर चला मग आता आम्ही काय काय शॉपिंग केली आहे ते बघा, करा ब्लॉग कंटिन्यू. आता आमची शॉपिंग वगैरे करून झाली होती तर चला आता घरी जाऊया. आणि हा घरी जाता जाता एक लक्षात आलं होतं, मुलांना आम्ही घरी ठेवलं होतं तर मुलांनी सांगितलं होतं की आम्हाला येताना मम्मा आईस्क्रीम वगैरे घेऊन या, कारण जम्मूमध्ये तर थंडी असल्यामुळं मुलांना जास्त आईस्क्रीम वगैरे खाण्यासाठी मिळत नाही आणि लहान मुलांना आईस्क्रीम खूपच आवडतात. तर मी म्हटलं चला आता इथं गावी आहे तर मुलांना छान आईस्क्रीम वगैरे खाऊन घेऊया. आणि इथं आता आम्ही आईस्क्रीम चॉईस करायचं चाललो होतो कोणतं घ्यायचं, आणि कुणालला तरी कपवालं वगैरे पाहिजे असतं तर म्हटलं चला कुणालसाठी कपचं घेऊया, बाकी सगळ्यांना कोण वगैरे घ्यायचं. आणि सासू सासऱ्यांना विचारलं आम्ही, त्यांना तर आईस्क्रीम नको होतं कारण त्यांना आईस्क्रीम जास्त नाही आवडत. तर ते बोलले आमच्यासाठी मँगो ज्यूस वगैरे घेऊन या. तर बघा इथं ज्यूस वगैरे पण बनवण्यासाठी सांगितलं होतं आम्ही. आणि एका साईडला ज्यूस बनत होता आणि एका साईडला आम्ही आईस्क्रीम वगैरे पण घेत होतो. तर आता हे शॉप वगैरे नवीनच होतं आणि जिथं आम्ही मार्टमध्ये शॉप करायला शॉपिंग करायला आलो होतो किराणा, त्याच्या साईडलाच हे छोटंसं दुकान होतं. तर आता इथं आमचं आईस्क्रीम वगैरे घेऊन झालं, फौजींनी पैसे वगैरे दिले. चला मग आता घरी जाऊया, मुलं पण वाट बघत असतील, खूपच वेळ झाला होता आम्हाला. चला मग आता जाऊया आपण घरी. आणि आता आम्ही थोड्याच वेळात घरी पोहोचेल आणि घरी पोहोचल्यानंतर थोड्या वेळानंतर आम्ही थोडं आमच्या शेतामध्ये पण जाईन. तर चला मग करा ब्लॉग कंटिन्यू बघा तुम्ही.
कोथिंबीर नेण्यासाठी आलो आहे तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते मी आमच्या शेतामध्ये आम्ही काय काय भाजी वगैरे लावली आहे. आणि खूप प्रकारच्या भाज्या आहेत, मला सगळ्यांची नावं माहीत नाही पण भरपूर अशा भाज्या आहेत. मेथीची भाजी आहे, हिरव्या मिरच्या पण लावल्या आहेत, परत लाल पोकळ्याची भाजी, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावं असतात पण आमच्या इथे अशा प्रकारे नावं आहेत. आणि इथं हरभरा पण लावला आहे छोटासा. आणि आता संध्याकाळची वेळ असल्यामुळे तुम्हाला जास्त नाही दाखवू शकत, पण जे कसं छान ताज्या ताज्या भाज्या खायला मिळतात तसं आम्हाला जम्मूमध्ये एवढ्या भाज्या मिळतच नाहीत, तुम्हाला पण माहिती आहे. मला एखादी भाजी मिळाली तर मला खूप आनंद होतो आणि गावाकडे तर आमच्या शेतामध्ये एवढ्या सगळ्या भाज्या आहेत तर खूप छान वाटतंय. आणि आम्ही रोज वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या करून खातोय. आणि याच्यानंतर एक पलीकडे रान आहे, त्याच्यामध्ये मिरच्या, वांग्याची झाडं वगैरे सर्व गोष्टी आहेत. पण आता थोडा अंधार पडला आहे तर मी दाखवत नाही तुम्हाला. आणि हे बघा, आमच्या नारळीची झाडं पण आहेत. तिथं नारी नारळ वगैरे पण लागतात खूप छान प्रकारे. तिथं नारळाच्या झाडांच्या साईडला आमची विहीर आहे, जी शेतातली विहीर असते ती आहे. आणि हा समोरच रस्ता आहे, तिथून आम्ही बाहेर वगैरे जाऊ शकतो. तर बघा अशा प्रकार. आणि आता खूपच अंधार झाला आहे, तर आता आम्ही चाललो आहे घरी. तर चला मग तुम्ही पण. आणि मी कोथिंबीर नेण्यासाठी आले होते, तर मी कोथिंबीर घेतली आहे. आणि पुढं फौजी पण आहेत. आणि आमचं असं छानसं शेत आहे, मला खूप आवडतं. चला मग आता जाऊया घरी, खूप वेळ झालाय. आणि अर्णव आणि कुणाल घरी आहे, त्यांचे आई बाबा आहेत त्यांच्यासोबत. तर चला आता आपण पण जाऊया पटपट.
आणि आता चला मग घरी जाऊया. मुलं पण घरी आहेत, त्यांचे आईबाबा वगैरे आहेत बरोबर, पण वेळ झाला होता. थोडा वेळ आम्ही रील्स वगैरे पण बनवल्या, शॉर्ट व्हिडिओ, त्यामुळे वेळ झाला. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला, आजची आमची शॉपिंग कशी वाटली ते पण सांगा. आणि शॉपिंग करायला गेल्यानंतर तिथल्या ओनरनं आम्हाला खूप छान सपोर्ट केला, व्हिडिओ वगैरे बनवण्यासाठी परमिशन दिली, तर खूप छान वाटलं. असेच सपोर्ट करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. ओके, बाय, जय महाराष्ट्र.